नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पालकचे अतिशय पौष्टिक असे खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ. हे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य पाहिजे ते आपण पुढील प्रमाणे पाहून घेऊ.
थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी बारीक चिरलेला पालक, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ, एक वाटी एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, ते ऑप्शनल आहे. त्यानंतर नऊ ते दहा लसूणच्या पाकळ्या, नऊ ते दहा हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर, एक बारीक चिरलेला कांदा, थोडी चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडं तेल.
सर्वप्रथम इथे एक जोडी पालक घेतली आहे, त्यामध्ये हे बेसन पीठ ॲड करणार आहे. त्यानंतर हे बाजरीचं पीठ आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर हे ज्वारीचं पीठही ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे इथे जे गव्हाचं पीठ घेतलं आहे आपण ते ॲड करणार आहोत. त्यानंतर हे पीठ सगळं झाल्यानंतर मी इथं ओवा घेतला आहे, तो इथं मी हा कुस्करून टाकणार आहे. कुस्करून टाकल्याने ओव्याचा फ्लेवर चांगला उतरतो. त्यानंतर हळदी पावडर आणि लाल तिखटही आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घेतलं आहे. हे पीठ सर्व मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. मीठ ॲड केल्यानंतर हे पुन्हा आपल्याला एक एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे, हे आपण आता ॲड करून घेणार आहोत. ते चांगलं एक प्रकारे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे पिठामध्ये. त्यानंतर आपण जो एक कांदा कापून घेतला होता बारीक तो ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर त्याच्यासोबतच. हे सगळं थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे, फक्त इथं पाण्याचा वापर थोडा कमी करायचा आहे. एकदम थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला सगळं एकत्र मळून घ्यायचं आहे. स सगळ्या भाज्या वगैरे आहे ते सगळं मिक्स करून पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, याप्रमाणे आपल्याला चांगलं एकजीव करायचं आहे पीठ. याचा आपल्याला एक गोळा तयार होईल असं मळायचं आहे. हे बघू शकता, याप्रमाणे आपल्याला एक या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे.
या पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला हे थालीपीठ एका रुमालवर थापायचे आहे. त्यासाठी एक रुमाल आपल्याला इथं ओला करून घ्यायचा आहे. त्याने थालीपीठ रुमालला चिटकत नाही, त्यामुळे आपण हा रुमाल ओला करून घेणार आहे. रुमाल ओला केल्यानंतर आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि तो आपल्याला थापून घ्यायचा आहे. थोडा पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला इथं थापताना, त्याने हातालाही पीठ चिटकणार नाही आणि एक चांगलं पातळ थालीपीठ आपल्याला इथे थापून घ्यायचं आहे. पाहू शकता याप्रमाणे थोडा पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि हे थालीपीठ थापून झाल्यानंतर तव्यावर आपल्याला हे थोडं तेल टाकून हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ भाजायचं आहे. कडेने मी इथं तेल सोडते तव्यावर, थोडं याच्यामध्ये तेल सोडायचं आहे, म्हणजे थालीपीठ चांगले भाजले जाईल. आणि त्याच्यावर आपण एक दोन मिनिट त्याच्यावर एक प्लेट झाकण ठेवू, त्याने थालीपीठ चिटकणार नाही तव्याला. तुम्ही पाहू शकता इझी ते उलटता येतं. हे पाहू शकता याचा ब्राऊन कलर आला आहे मस्त थालीपीठला आपल्या. एक साईड याची पूर्ण भाजून झाली आहे चांगली. प्लेट याच्यावर ठेवायची आहे, त्यामुळे ती चिटकणार नाही तव्याला. त्याचप्रमाणे आपण आपले बाकीचे थालीपीठ करून घेऊ. तेही आपल्याला एकदम पातळ असे थापून घ्यायचे आहे पाण्याचा थोडा वापर करून. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पातळ थालीपीठ आपल्याला थापायचं आहे आणि त्याचप्रमाणे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तव्यावर थोडं आधी तेल टाकायचं आहे आणि मग हे थालीपीठ टाकायचं आहे, त्याने ते चिटकणार नाही. याप्रमाणे आपल्याला तेल टाकून ते थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की स सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर माझ्या रेसिपीला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. याप्रमाणे आपले हे थालीपीठ तयार आहे.